नमस्कार, धन्यवाद राजेशजी. आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनलचा हा चौथा वर्धापन दिन साजरा आपण करत आहोत आणि त्याचवेळी अद्वैत दिवाळी अंकाच्या राज्यस्तरीय कथा काव्य स्पर्धा आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आंतरजिल्हास्तरीय कथा आणि काव्य स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळासुद्धा आज इथं मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. दोन हजार एकवीस साल खरं म्हणजे पूर्णतः जिथं लॉकडाऊनचा प्र पूर्ण बघितलं आपण तर तो प्रश्न होता त्यावेळेचा, जग पूर्णतः ठप्प झालेलं होतं, अनेकांच्या नोकऱ्या जात होत्या. अशावेळी असलेली नोकरी नाकारून एक धाडसी निर्णय आम्ही त्यावेळी घेतला होता, तो म्हणजे स्वतःचं न्यूज चॅनल सुरू करण्याचा. आणि त्याची सुरुवात आम्ही दोन हजार एकवीस साली सुरू केली होती आणि त्याला आता खरं म्हणजे चार वर्ष पूर्ण झालेली आहेत. खरं म्हणजे पत्रकारितेचा हा प्रवास माझा दोन हजार एक साली सुरू झाला होता. दैनिक पुढारीमध्ये प्रिंट मीडियामध्ये सुरुवात केली, त्यानंतर दैनिक पुढारी, नंतर दैनिक तरुण भारत, लोकमत हे महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचं वृत्तपत्र ज्याची सिंधुदुर्ग आवृत्ती आम्ही इथं लॉन्च केली होती, जिथं लोकमतला मी ब्रँच मॅनेजर म्हणून जिल्ह्याला काम केलं होतं. आणि ह्या प्रवासानंतर मग सिंधुदुर्ग लाईव्ह, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि त्यानंतर मग सोशल मीडियामध्ये पाऊल टाकतानाच स्वतःचं न्यूज चॅनल असावं हा एक विचार मनामध्ये आला होता आणि त्या विचाराची पूर्ती, ती संकल्पपूर्ती आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजच्या माध्यमातून चार वर्षांपूर्वी आम्ही केली होती. मला सांगायला एक आवडतंय की इथं पत्रकारिता करत असताना की सिंधुदुर्ग जिल्हा बघितलं तर पूर्णतः इथं कुठला कमर्शियल बेस असा नाही आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की पॉलिटिकल politics हा इथला खरं म्हणजे मोठा बेस आहे, प्रशासन आहेच. हे सर्व सांभाळत असताना कधीच आम्ही हा बा राजकीय व्यक्तिमत्व हे आमच्या जवळचं आहे, ते लांबचं आहे असं कधीच मानलं नाही. सत्ताधारी असतील तरीसुद्धा त्यांना प्रश्न विचारण्याची आम्ही धमक ठेवली. अगदी विद्यमान पालकमंत्रीसुद्धा आवर्जून आमचा उल्लेख असं करतात की राजांनी कधीच माझ्या बाजूने असं लिखाण करताना सुद्धा त्यांना विचारलं नाही, परंतु माझं जर काही चुकलं तर त्याबद्दल सुद्धा लिखाण करताना त्यांना कधी किंतु बाळगला नाही, कारण त्यांच्या लिखाणामध्ये वास्तवतेचं कुठेतरी दर्शन असायचं, त्यातनं आम्हाला पण बोध घेता यायचा असं त्यांचं म्हणणं असायचं. अनेक प्रश्नांना आम्ही सामाजिक प्रश्न असतील म्हणा किंवा प्रशासकीय प्रश्न असतील म्हणा, जे तिथं प्रशासनाचं काही दुर्लक्ष होत असेल तर तिथं ते आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये यशस्वीसुद्धा झालो आहे. कोविड लढ्यामध्ये सर कलेक्टर साहेब मला इथं आवर्जून सांगावं लागेल की त्यावेळी मंजुलक्ष्मी मॅडम होत्या आणि पूर्ण प्रशासन इथं गेडाम साहेब त्यावेळी एस पी होते, डी वाय एस पी इथं डॉक्टर नाव येत नाही तोंडावर ते होते. खरं त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यावेळी अक्षरशः कोविडमध्ये जिथं सगळी लोकं आपल्या घरामध्ये बसलेली असायची त्यावेळी आरोग्य व्यवस्था असेल म्हणा, पोलीस प्रशासन असेल म्हणा आणि महत्त्वाचे म्हणजे आम्ही पत्रकार त्यावेळी फील्डवरती होतो. मला अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की कोविड काळामध्ये मी एकही दिवस घरात नव्हतो. फक्त एकदा माझ्या संपर्कात आलेली व्यक्ती जेव्हा कोविड पॉझिटिव्ह निघाली तेव्हा टेस्टिंग त्यावेळी आम्हाला पडवे मेडिकल कॉलेजमध्ये होतं, तेव्हा तिथं केलं होतं. जेव्हा रिझल्ट आला की निगेटिव्ह आहे, ते तीन दिवस फक्त मी स्वतःला आयसोलेट करून घेतलं होतं घरामध्येच, बेडरूममध्ये. त्यानंतर मग पुन्हा आमचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काय रात्र संपेपर्यंत पत्रकारिता सुरूच होती. अगदी अलीकडचा म्हणजे पत्रकारिता करत असताना काही कटुप्रसंगसुद्धा आमच्यावरती येतात, त्यावेळी कौटुंबिक विचार न करता आम्हाला काहीतरी भूमिका घ्यावी लागते. अलीकडेच कणकवलीचं प्रकरण गाजलं होतं, इथं ॲडिशनल एस पी साहेब आहेत, बांगलादेशी प्रकरण त्यांना चांगलं ज्ञात आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भूमिका घेताना मी कधीच मागे पाहिलं नाही, कारण काही गोष्टी माहिती होत्या की ज्या समाजापुढं, ज्या प्रशासनापुढे, या पोलीस प्रशासनापुढे मांडणं गरजेचं होतं, जे काही योग्य आहे किंवा जे काही अयोग्य आहे ते मांडणं होतं गरजेचं, ते त्या त्यावेळी आम्ही मांडलेलं आहे. एक उदाहरण झालं. मग ती भूमिका मांडत असताना साहजिकच आहे की ज्यांचे हितसंबंध दडलेले असतील त्या गोष्टीशी जुळलेले होतील, साहजिकच आहे की त्यांच्याकडनं कुठेतरी दबाव येणं, कुठल्या प्रकारच्या थेट आपण थेट म्हणू शकत नाही, परंतु इनडायरेक्टली नाही तुमचं ऑफिस तिथंच आहे, मग असं होऊ शकतं तसं होऊ शकतं, मग ते जेव्हा होईल तेव्हा बघितलं जाईल. भूमिका घेतली की थोडासा त्रास हा ठरलेला असतो आणि त्याला आम्ही नेहमीच तयार असतो, कारण आम्ही मुळातच म्हणतात ना की संघर्षच आमच्या वाटेला सुरुवातीला होता, जो आम्ही संघर्ष अजूनही पाळतोय, अजूनही त्याच संघर्षातनं जातोय आणि यापुढेही संघर्षातनंच आम्ही वाटचाल करत राहणार आहोत. कधी कधी फक्त कसं होतं की वैयक्तिक विचार करत असताना थोडाफार कुटुंबाचा विचार येतो अर्थातच मनात, कारण आपण एकटे असू त्यावेळी ठीक असतं, परंतु आपल्यामुळे आपल्या कुटुंबावरती काही गदा येऊ नये, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये ह्याची काळजी असते. अशा गोष्टी बऱ्याच असतात. मी आता ज्याचा उल्लेख केला माझ्या कुटुंबाला ती गोष्ट माहिती पण नाही अद्याप, कारण नकळते पण आता उल्लेख झाला. पण ते जर त्यांना कळलं असतं की बुवा सांगितलं असतं त्यांनी, तू सॉफ्ट हो, जे काय तुला माहिती असेल तुझ्यापर्यंतच ठेव, काही गरज नाही मांडायची, परंतु आम्हाला ते बसवत नाही. माहिती असतं की हे जर सांगितलं तर हे मांडता येणार नाही, कुठंतरी अडचण येते, एक कौटुंबिक जबाबदारी जी असते त्याचंही भान असतं, म्हणून त्यांनाही त्यापासून अलिप्त ठेवायचं आणि आपलं काम सुरू ठेवायचं, हे एक व्रत आहे खरं म्हणजे. पत्रकारिता ही खरं म्हणजे दुधारी तलवार आहे असं मी मानतो, कारण त्याच्यातून आपण एक समाजाला दिशा देत असतो, त्यासोबतच आपल्या लेखणीनं कुणाचाही बुरं होता नाही, त्याची शहानिशा, बातमीची सत्यता पडताळताना त्याची शहानिशा करणं आणि नंतर ते व्यक्त होणं हे फार महत्त्वाचं असतं. आता आम्ही जे काही चार वर्ष आहोत सोशल मीडिया आणि त्याच्या आधीसुद्धा त्याच मीडियामध्ये होतो, इलेक्ट्रॉनिक मीडियासुद्धा एक ट्रेंड वेगळा आहे की आता बातमी घडली, इथं काय ॲक्सिडेंट घडला तर तो पूर्ण आपण जसं म्हणतो ना की क्रिकेटची मॅच जी काय असेल वन डे ती लोकं बघत असतात, परंतु त्याचे जे काही आपला सारांश जो काय लागतो ना तो महत्त्वाचा असतो. कोण जिंकलं, कोणी सेंचुरी मारली, कोण कितीवरती आउट झाला, कशा प्रकारे टर्निंग पॉईंट होता मॅचचा, हे जर आपण सारांश दिला सात आठ ओळीमध्ये तर ती बातमी संपलेली असते, तिथं तिथं लोकांपर्यंत पोहोचलेली असते. तर ते करणं आताच्या सोशल मीडियामध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि असं करत असताना एक महत्त्वाचं तत्त्व आम्ही आजवर पाळलेलं आहे, घाई गडबडीमध्ये झटपट बातमी देण्याच्या नादामध्ये कुठंही त्या बातमीची सत्यता नजरेआड होऊ देणार नाही, हे आम्ही तत्त्व सुरुवातीलाच स्वतःच्या मनाशी ठरवलं होतं आणि ते आजवर आम्ही पाळलेलं आहे आणि यापुढे सुद्धा निश्चितच पाळणार आहोत. कारण आपला सिंधुदुर्ग डिजिटलची बातमी म्हणजे एक विश्वासार्हता ही जी काय वाचकांच्या आणि प्रशासनाच्या सुद्धा मनात आहे, ती विश्वासार्हता जपणं हे आम्हाला फार महत्त्वाचं आहे. आमच्या प्रतिनिधीपैकी मला ते आता इथं उपस्थित आहेत मंदार चोरगे म्हणून, त्यांनी म्हणजे लोकांना काय वाटत असतं ना ते मला त्यांची पोस्ट वाचल्यानंतर काल कळलं की सर तुम्ही हे सुरू केलं त्यावेळी बातमीचा एक वेगळा ट्रेंड सुरू केला, केवळ हेडिंग नव्हे तर त्या बातमीमधील काही महत्त्वाचे पंचेस असतात, ते पंचेस तुम्ही एक दोन वाक्यांमध्ये देतात, टायटलला सबटायटल एक किंवा दोन देतात, त्या सबटायटलमधूनच खरं म्हणजे बातमी काय आहे ह्याची उत्सुकता निर्माण होते वाचकाच्या मनात आणि वाचक पूर्ण ते लिंक वाचतो, ओपन करतो लिंक, आणि त्यानंतर ती उत्सुकता निर्माण होणं एक वाचक संस्कृती जिथं खरं म्हणजे लोकांच्या मनात आता वेळ पण नाही आहे की पूर्ण पेपर वाचून काढणं. आमच्या वेळी होतं असं की पेपर आला की तो पूर्ण अगदी स्टार्ट टू एंड दहा बारा पानं चौदा पानं असतील ती पूर्ण वाचायची आणि नंतर मग निघायचं. अजूनही काही जणांनी सवय आहे, परंतु आताच्या युगात बघितलं तर वाचन संस्कृती थोडीफार कुठेतरी बुवा एक हार्ड अँड फास्टचा जमाना आला आहे, मोबाईलमध्ये सगळंच काही मिळतंय, तर आपणही थोडंसं त्या पद्धतीने बदललं पाहिजे. म्हणून आम्ही बातम्यांचं स्वरूपसुद्धा थोडंसं बदललं आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे याचा मला नक्कीच आनंद आहे. अर्थात हे यश माझं एकट्याचं नाही आहे, माझी पूर्ण टीम त्याच्या मागे आहे. कमलेश असेल, श्रेयस असेल, किरण असेल, आनंद असेल, माझे रिपोर्टर आहेत, मंदार चोरगे असतील, तिथं विनोद दळवे असतील म्हणा, मारुती कांबळे असतील म्हणा, ह्या सर्वांचं ते श्रेय आहे. आणि अर्थातच लास्ट बट not least आपण ज्याला म्हणतोय की कुटुंबाशिवाय काहीच होऊ शकत नाही. यशस्वी व्हायचं असेल तर साहजिकच आहे की तुम्हाला पूर्ण तळमळ लागते, फुल डिवोटेड तुम्हाला काम करावं लागतं, अगदी झपाटून आपण ज्याला म्हणतो ना तसं काम करावं लागतं किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला कुटुंबाकडे पण दुर्लक्ष करावं लागतं आणि जे नेहमी होतं आमच्याकडनं. अगदीच एक साधा प्रसंग सांगतो साहेब, काही वर्षापूर्वीचा किस्सा आहे. कणकवली शहरामध्ये दोन नेते आहेत, त्यातल्या एका नेत्यानं दुसऱ्या नेत्याच्या कुटुंबावरती म्हणजे घरावरती हल्ला केला होता. एक सात एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी आणि माझी बायको इथं माझी मिसेस बाजारामध्ये खरेदी करत होतो आणि समोरून तो मॉब येताना बघितला मला. मी बाईला सांगितलं, माझ्या पत्नीला, खरेदी आटपली, तू घरी जा, माझं काम सुरू झालं, खरेदीचं नंतर बघूया.
त्यावेळी माझ्या पत्नीनं असं म्हटलं नाही की नाही बुवा आता असंच आताच नुकते आलो, एकतर वेळ तुम्हाला मिळत नाही किंवा काय. समोर दिसत होतं की समोरनं मॉब येतोय, आता काहीतरी वेगळी मोठी बातमी असणार आहे, त्यांच्या पुढच्या अडीच तीन तास आम्हाला कव्हरेजच करायचं होतं. असं होतं की बऱ्याचदा बऱ्याचदा नव्हे बहुतांश वेळा आम्ही कुटुंबाकडे दुर्लक्ष करतो आणि त्यावेळी माझी फॅमिली, मीच नव्हे, हे प्राथमिक उदाहरण झालं पत्रकारांचं. पत्रकारांची मिसेस असेल म्हणा की त्यांचं कुटुंब, मुलं असतील म्हणा, हे ॲडजस्ट करत असतात. माझे पप्पा असं काम करतायत, वेळ देऊ शकत नाहीत. कधी कधी असं होतं की एवढं ट्रेस असतो संपूर्णपणे ह्या कामाचा, कारण फास्ट बातम्या देणं हे महत्त्वाचं असतं आणि त्यामध्ये सुद्धा मागाशी म्हटलं मी जसं विश्वासार्हता जपणं, थोडासा संतुलन बाळगणं, बॅलन्स बाळगताना थोडासा कधी मेंटल ट्रेस येतो आणि साहजिकच आहे. दुर्दैवानं असं म्हणतो आपण की ऑफिसमधलं ऑफिस ठेवून जावं, घरी गेल्यानंतर ऑफिस नसावं, परंतु पोलीस प्रशासन म्हणा किंवा कलेक्टर साहेब असतील म्हणा, हे असं होऊ शकत नाही. त्यांना चोवीस तास ऑफिस असतं, भले त्यांची ड्युटीवर संपलेली असेल तरीसुद्धा. तसंच आमचंही असतं, कधी कधी ताटावरनं उठावं लागतं, अर्ध्या ताटावरनं काहीतरी घडलेलं असतं, ॲक्सिडेंट झाला आहे, काहीतरी घडलं आहे, मग जावं लागतं, कारण स्पॉट रिपोर्टिंग करणं मर्ज गरजेचं असतं. मग ती रात्र असू देत नाही तर मग दुपार असू देत. ही पत्रकारांची अवस्था आहे. हे माझं तुम सांगत नाही मी, ही पत्रकारांची सध्याची अवस्था आहे. कारण जेव्हा तुम्ही डिजिटल मीडियामध्ये जाता तेव्हा तुम्हाला पर्याय उरत नाही. प्रिंट मीडियामध्ये आपण म्हणू शकतो की बुवा ठीक आहे, फोटो मिळाला, बातमी मिळाली, माहिती मिळाली, संध्याकाळी जी काय असेल ती केली की दिली, असं होऊ शकतं. पण प्रिंट मीडियासुद्धा आता सोशल मीडियामध्ये येऊ लागलेला आहे, आला आहे ऑलरेडी. त्याच्यामुळे त्यांना पण ते स्वास्थ्य नाही आहे. इथं व्यासपीठावरती अगदी दोन हजार एक साली मी जेव्हा पत्रकारितेमध्ये आलो, पत्रकारिता क्षेत्रामध्ये, ते आमचे उमेश तोरसकर त्यावेळी कुडाळला दैनिक पुढारीमध्ये तालुका प्रतिनिधी होते, त्यांच्यासोबत मी काम केले. त्यांनी तर माझा पूर्ण स्ट्रगल पाहिलेला आहे. ते व्यक्त होतीलच माझ्याबद्दल, कारण हा स्ट्रगल, हा सगळा संघर्ष करत आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आणि एकच सांगतोय, ह्या संघर्षामध्ये माझी सर्व टीम, माझं कुटुंब, माझे सर्व वाचक, जाहिरातदार आणि दर्शक यांचा फार मोठा वाटा आहे. त्यांच्याशिवाय आम्ही काहीच नाही होत. मी एक नाव कधीच विसरू शकत नाही आहे. प्रेस लाईनमध्ये खरं म्हणजे मी अपघातानं आलो आहे. प्रेस लाईनमधलं मला ओ की ठो माहिती नव्हतं. जे आनंद हरी या टोपण नावाने लिखाण करायचे, त्यावेळी दैनिक पुढारीची साहित्यिक एक पुरवणी निघायची, त्याचं संपादन त्यांच्याकडे असायचं. ते म्हणजे हरिहर कुलकर्णी, पेशानं इलेक्ट्रिकल इंजिनियर असलेला हा माणूस, परंतु अत्यंत साहित्यिक, कथाकार, कदंब कादंबरीकार, कवी मनाचा अक्षरशः. त्यांच्यामुळे खरं म्हणजे मी ह्या प्रेस लाईनमध्ये आलो आहे. सुरुवातीचे माझे गुरु शशी सावंत, जे दैनिक पुढारीचे त्यावेळेचे आवृत्ती प्रमुख होते, आता मुंबईमध्ये ते ब्युरो चीफ आहेत, संपादक आहेत खरं म्हणजे दैनिक पुढारीमध्ये, त्यांनाही मी कधी विसरू शकत नाही आहे, कारण सुरुवात त्यांच्यामुळे झाली होती.
त्यांनी अक्षरशः छिन्नी हातोडे घेऊन आम्हाला अक्षरशः घाव घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही कुठेतरी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याच्यामुळे जे काय झालं आहे ते सगळं सगळं त्यांच्यामुळे झालेलं आहे. आम्ही फक्त तयारी ठेवली होती की मनाची की नाही, मला हे करायचं आहे आणि ते मी करणार आहे. याही पुढे जाऊन अनेक टप्पे गाठायचे आहेत, काही सामाजिक उपक्रम आहेत तेही राबवायचे आहे. चॅनलच्या माध्यमातून केवळ पत्रकारिताच नव्हे तर समाजाला दिशा देण्यासाठी काही उपक्रम ज्या मनामध्ये आहेत, ज्या संकल्पना आहेत, त्या प्रत्यक्षात आणण्याचं कामसुद्धा आम्ही करणारच आहोत. आणि हे सर्व करणार आहोत ते आम्ही तुम तुमच्या सर्वांच्याच पाठिंबाच्या बळावर. एवढंच सांगतोय आणि ते थांबतोय. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.